ही सत्य घटना माझ्यासोबत घडलेली. ही घटना 2005ची म्हणजे साधारण 9-10 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. मी तेव्हा 5वी 6वीत असेन. माझं गाव मकुनसर, तिकडची ही गोष्ट आहे. मी आणि माझे कुटुंब आम्ही सर्वे माझ्या आत्याच्या घरी म्हणजे पालघरला सत्यनारायणाच्या पूजेला गेलो होतो. पालघर साधारण मकुनसरपासून 12 ते 15 किमी लांब आहे. आम्ही मकुनसरला जायला एक टमटम पकडली. आमचं पूर्ण कुटुंब त्या टमटममध्ये होतं आणि तरी येताना साधारण 11:30-12 वाजले होते. मी ड्रायव्हरच्या बाजूला पप्पांच्या मांडीवर बसलो होतो आणि माझा भाऊ खिडकीजवळ बसलेला. त्याला टमटममध्ये बसायला अडचण होत होती म्हणून त्याने एक पाय खिडकीच्या बाहेर टाकून बसला होता. पालघरवरून येताना मकुनसरच्या आधी केळवे म्हणून एक गाव लागतं. त्या गावात वस्ती तशी कमी आहे. समुद्रकिनारी आहे ते गाव. येताना रस्त्याच्या बाजूला एक पाण्याची टाकी आहे. आम्ही येत होतो तेव्हा मी जरा झोपेतच होतो, पण डोळे उघडे होते. टाकीच्या जवळ आम्ही पोहोचलो तेव्हा त्या टाकीच्या खाली बाई तिच्या मुलाला घेऊन उभी होती आणि ती आमच्या टमटमला हात दाखवत होती. तिचे केस तिच्या पायापर्यंत येत होते. पांढऱ्या साडीत ती तिच्या लहान मुलाला घेऊन उभी होती. ड्रायव्हरही मकुनसरचाच होता. त्यानेही तिला बघितलं होतं आणि त्याने लगेच गाडीचा वेग वाढवला. आम्ही घरी येऊन लगेच झोपलो. दुसऱ्या दिवशी माझा लहान भाऊ येऊन मला म्हणाला, तुला माहिती आहे का काल रात्री त्या सचिनबरोबर काय झालं? मी म्हणालो, नाही रे, मला नाही माहीत काय झालं. मग त्याने सांगितलं, अरे आपल्या मागून तो सचिन येत होता ना त्याची जीप घेऊन, त्याला रस्त्यात एका टाकीजवळ एक बाई दिसली. पांढरी साडी, पायापर्यंत तिचे केस होते. तिच्या लहान मुलासोबत उभी होती ती. तिने याची जीप बघून याला हात दाखवला. याने पण जीप थांबवली. ती म्हणाली, मकुनसरला सोडता का जरा? एवढ्या रात्री ही बाई पोराला घेऊन एकटीच उभी, म्हणून सचिनने तिला लिफ्ट दिली आणि हा निघाला मकुनसरला यायला. आपलं गाव सुरू होताना जे ब्रह्मदेवाचं मंदिर लागतं ना, तिथे आल्यावर याचं मागे लक्ष गेलं तर ती बाई पोरासकट गायबच ना जीपमधून. हा जाम घाबरला. 110च्या स्पीडने त्यांनी जीप पळवली. गावात आला आणि गावातल्या माणसांना हा सर्व प्रकार त्याने सांगितला. तेव्हा कोणीतरी आजोबा त्याला म्हणाले, एका बाईने आपल्या पोटच्या पोराला घेऊन काही वर्षांपूर्वी त्या टाकीत आत्महत्या केलेली. तेव्हापासून ती दर अमावस्येला कोणाला ना कोणाला तरी दिसते. हे ऐकून सचिन एवढा घाबरला की त्याला ताप आला. रात्रभर तापाने फणफणत होता आणि आज सकाळी त्याचा मृत्यू झाला.
मी हे ऐकून खूप घाबरलो आणि पुढे जे भावाने सांगितलं ते ऐकून तर अजूनच. तो म्हणाला, अरे तेव्हा आपण येत होतो ना, त्या रात्री मी एक पाय खिडकीच्या बाहेर टाकून बसलो होतो. रस्त्याच्या बाजूला एक पाण्याची टाकी होती वाटतं. तिथे चालत्या टमटममधून कोणीतरी माझा पाय खेचत होतं, पण ड्रायव्हरने स्पीड लगेच वाढवला म्हणून मी वाचलो, नाहीतर पडलोच असतो खिडकीतून खाली. माझ्या भावासोबत घडलेली ही घटना मात्र आम्ही घरच्यांपासून लपवून ठेवली. तो किस्सा आठवला की अजूनही माझ्या अंगावर काटा येतो. तर मित्रांनो, हा छोटासा किस्सा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.